नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीमध्ये आपलं स्वागत. धुरंधर पॉलिटिक्स हा एपिसोड घेऊन आपण आलेलो आहोत. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सुनीताताई देसाई, मौजे हिरलगे गावचे सरपंच सचिन देसाई यांच्या त्या सौभाग्यवती आहेत. याशिवाय जो ग्रामसंघ जो आहे या ग्रामसंघाचे ते अध्यक्ष आहेत. विविध संस्थेमध्ये त्या कार्यरत आहेत. समाजकारण राजकारणाचा त्यांचा अनुभव आहे. त्या अनुषंगाने आपण आता पाहतोय गणातील प्रत्येक गावाचा विकास करायचा ध्येय ठेवून अजेंडा घेऊन ते आता पंचायत समिती निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. तर ताई आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत, त्यांचं प्रथम आपण स्वागत करूया. ताई, आपलं स्वागत आहे. अ, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने हा नवीन एपिसोड चालू केलेला आहे. तुमच्यासारखं व्यक्तिमत्व येतं आणि तुमचा अजेंडा, तुमचं ध्येय या एपिसोडच्या माध्यमातून सर्व मतदारांना, सर्व जनतेला पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या करत आहोत. तर पहिल्यांदा आपलं स्वागत करतो. काय सांगाल, पंचायत समितीची निवडणूक लढवत आहात, पहिलीच निवडणूक आहे आपली, कसं वाटते तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद आहेच. मी बचत गटाचे अध्यक्ष असल्यामुळं प्रत्येक आता मी आता अ, सात गणामध्ये आमच्या गावा मतदारसंघात सात अ, गावे आहेत. त्यामध्ये मी अ, प्रत्येक गावामध्ये गेले तेव्हा माझी ओळख ही अ, ग्रामसंघाचे अध्यक्ष म्हणून आहे आणि सरपंच सचिन देसाईंची मिसेस म्हणून पण मी ओळखले जाते. तर अ, साहेबांची कामे पाहून लोक आम्हाला नक्कीच साथ देतील आणि ताई अ, सोबत माझ्यासोबत ताई आहेतच. ताईंची कामं पण सर्वांनी बघितलेली आहेत आणि मी एक अ, ग्रामसंघाची अध्यक्ष असल्यामुळे मी अ, गावागावातल्या प्रत्येक अ, ग्रामसंघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष अ, सगळ्यांची माझी ओळख आहेच. त्यामुळं मला असं वाटतं की अ, सगळे
निवडणूक सोपी जाते.
सगळी निवडणूक सोपी जाईल.
पहिलीच निवडणूक लढते काय?
पहिलीच निवडणूक.
गावात याआधी काही साहेबांनी उभा केलं नाही कुठं?
अ, याआधी मी अ, म्हणजे मी स्वतः ग्रामसंघाची अध्यक्ष ही निवडणुकीतूनच निवडून आले.
निवडून आलाय.
म्हणजे स्वतः महिलांनी स्वतः मला की वहिनी तुम्ही काम करू शकताय, तुमच्या पाठीमागे सरपंच साहेबांचा हात आहे, त्यामुळे तुम्ही करू शकताय. मी आता ग्रामसंघाची अध्यक्ष असल्यामुळे गावामध्ये प्रत्येक कार्यक्रमाला महिला मला सतत पाठीशी असतात.
दुसरी कुठली नाही का स सहकारी संस्थेची किंवा ग्रामपंचायत निवडणूक लढवली नाही?
ग्रामपंचायतची निवडणूक साहेबांनी निवडली, पण महिलांना एकत्र आणण्याचं काम हे मीच केलं. मग गावामध्ये अ, फक्त साहेबांनी आमच्या सांगायचं की आज हा कार्यक्रम आहे, मग महिलांना एकत्र आणण्याचं काम हे मीच केलेलं आहे महिलांमध्ये.
जे बॅकबोन तुम्ही आहे.
हो, मग असं सांगितलं जातं की गावात आज हा कार्यक्रम आहे, फक्त कार्यक्रम आहे म्हणून सांगितलं जातं, बाकीचं सगळं मग मी बघितलं जातं.
सगळं काम
म्हणजे हळदीकुंकवाचा कार्यक्रम असो, मग गावात सभा असो, अ, एखाद्या ठिकाणी आपल्याला काहीतरी आता मध्ये आमच्या अ, गा- गावाला स्वच्छता अभियान गाडगे महाराजांचा पुरस्कार भेटला, त्यामागे भूमिका जरा जास्त बायका महिलांचीच असते. मग त्या महिलांना एकत्र आणण्याचं काम मात्र मलाच केले जात, मीच केली जाते.
हे पुरस्काराचे वाट खरे मानकरी या महिला आहेत तुमच्या.
आज वहिनी तिथं महिलांना गोळा करायचंय, मग म्हणलं की मग मी प्रत्येक महिलांना फोन करून आवर्जून बोलवल्यानंतर पण एका शब्दाला मान देऊन महिला एकत्र येणे येतातच.
हं. महिला खुश असतील ना तुम्ही निवडणूक लढवताय म्हटल्यावर?
खुश म्हणजे आता त्यांना खरं सांगायचं म्हणलं तर त्यांना आनंदच मावत नाही कोणाला, की जेव्हा निवडणुकीला मी उभा राहायचे म्हणल्यानंतर सगळ्या महिला एकत्र येऊन त्यांना म- त्या महिला म्हणू लागले की बाई वहिनी तुम्ही उभारलात बरं झालं, आम्हाला खूप आनंद झाला, आमच्या गावाला उमेदवारी मिळाली.
प्रचाराला येतात का त्या महिला?
त्याला माझ्यासोबत सगळ्या म्हणजे रोज अ, एक नाही ते वीस पंचवीस महिला फोन करतात, वहिनी आज कुठं जायचंय.
समाधान वाटत असेल.
आता तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर परवाच्या सभेला बघितल्यानंतरच मला समाधान वाटलं की मा- म्हणजे आमच्यासाठी एवढ्या महिला एकत्र आल्या. मी एकत्र कुटुंबातली आहे. मी म्हणजे साहेबांना आमच्या म्हटलं की मी एकत्र कुटुंबात राहिली आणि मी इथं आल्यानंतर ना नाही, आमच्या घरामध्ये मी तेव्हा माझी दीर दुबईला राहायला होते, साहेब आमची मुंबईला राहायला होते आणि घरी आम्ही दोघीच होतो, म्हणजे सासे सासू सासरा आणि मी, आम्ही घरात तिघं होतो. पण मी सारखं आमच्या मिस्टरांना म्हणायचे मी एकत्र कुटुंबातली आणि मी इथं तीन माणसातच राहते, पण ह्या एवढ्या सा म्हणजे माझ्या पंधरा वर्षातल्या एवढ्या ह्याच्यात गाव कधी कुटुंब झालं माझं हे मलाच कळालं नाही. जे मला परवाच्या सभेत असं वाटलं की मी ठीक आहे, मला म्हणजे पैसे लोक काय काय मिळवतात, पण मी मानू आमच्या दोघांनी मिळून आम्ही माणुसकी मिळवली. अ, खरं तर सांगायचं झालं तर मागच्या वर्षी इलेक्शनच्या वेळेला मुश्रीफ साहेबांच्या वेळेला आमचे साहेब अ, तेव्हा तब्येत बरी नसल्यामुळे मुंबईत होते. अ, त्यावेळेला मी एकटीच होते तेव्हा अ, निवडणुकीच्या वेळेस.
तुम्ही करायचा प्रचार?
हा, प्रचारासाठी महिला म्हणजे आता खरं त्यावेळेला मला असं वाटलं की बाबा हा मी एकटी आहे की काय असं वाटलं, पण तेव्हा जेव्हा सगळीजण वहिनी आज इकडे जायचंय, वहिनी तिकडे जायचंय, मुंबईहून अ, जवळजवळ एक वीस पंचवीस मुलं आली होती आणि गावातल्या महिला वहिनी फक्त सांगा आपण कुठं प्रचारला जायचंय.
हां.
त्या निवडणुकीच्या वेळेला मला गावाने भरपूर साथ दिली, ती साथ मी कधीच विसरणार नाही. पण आता ह्या वेळेला मी जेव्हा उभारले तेव्हा गावातल्या महिलांना एवढा आनंद झाला की वहिनी प्रत्येक अ, ह्याच्यात सगळी उभारलेली असतात पण तुम्ही पुढे असताय की बाबा हा त्यांना निवडून आणायचंय. आता ग्रामपंचायतीसाठी सगळ्या लेडीज उभारलेल्या, मग त्या वहिनी प्रत्येक वेळा बाहेरली व्यक्ती निवडणुकीला उभारली जाते, पण त्यांच्यासाठी तुम्ही राबताय, प्रत्येक महिलांना एकत्र आणताय, घरात साहेबांच्या पाठीशी तुम्ही असताय, पण ह्या वर्षी ह्या वेळेला तुम्ही उभारलाय याचा आम्हाला खूप आनंद आहे असं महिला येऊन स्वतः सांगतात. म्हाताऱ्या बायकांना तर म्हणतात अगो बाई तू उभारलीस आहे मग कशाला आमच्या घरी यायला पाहिजे.
त्या महिला
आणि आजूबाजूच्या गावाला गेल्यानंतर ना पण प्रत्येक गावामध्ये कसं ह्यांची ओळख आहेच, पण मी ग्रामसंघाचे अध्यक्ष असल्यामुळे भेटते. आमचे सासरे अ, कैलासवासी यशवंतराव अ, देसाई हे ना अ, त्यांनी अ, त्यांनी अ, ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून काम केले आणि त्यांनी या दूध संस्थेचे चेअरमन म्हणून पण काम केले. माझ्या अ, म्हणजे म- जसं मी हिरलग्यात आले तसं माझ्या सासऱ्यांची साथ मला भरपूर मिळाली. त्यांनी प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचवली.
पण आज त्यांनी असते तर मला खूप आनंद झाला असता.
काय सासऱ्यांचा आशीर्वाद राहील तुम्हाला. अ, काय वाटतंय मतदारसंघात फिरता वेळी अ, काय समस्या वाटतात तुम्हाला अजून?
नाही, काय वाटत नाही, कारण मुश्रीफ साहेबांचं कामच आपल्याला बोलते ना. प्रत्येक ठिकाणी शैलजाताई माझ्यासोबतच आहेत, त्यामुळे असं वेगळं काहीतरी सांगायला आम्हाला लागत नाही की बाबा तुम्ही आम्हाला घड्याळ या चिन्हाला मतदान करा. आणि त्या स्वतःहूनच महिलांचं फिरून हे की हा नाही साहेब, साहेबांनी एवढी कामं केलीत, तुम्ही आलात, मी यायची काही गरजच नाही असं म्हणतात महिला की.
तुम्ही काय असं ठरवलंय का महिलांसाठी काय काम करायचं, अ, प्रत्येक गावासाठी काय काम करायचं, युवकांच्यासाठी काय काम करायचं? निवडून आला किंवा तुम्हाला संधी दिली समजा लोकांनी, तर काय असं काय नि- डोक्यात आहे तुमच्या?
हो, महिलांचा आरोग्यासाठी तरी करायचं आहेच, बालविकासासाठी, आणि आता युवकांसाठी पण तर करायचंच आहे. आता शाळेत marathi शाळेच्या माध्यमातून आता marathi शाळा बंद व्हायला लागलेली आहे, तर marathi शाळेसाठी पण आता आमची गा गावात marathi शाळा स्पर्धेला उतरली आहे. आमची शाळा एक नंबर शाळा अशी आहे, तर गोरगरिबांची मुलं marathi शाळेत शिकलीच पाहिजे. ह्याच्यासाठी माझी स्वतः माझी सातवीला मुलगी marathi शाळेमध्ये शिकत आहे गावामध्ये.
गावामध्ये.
तर मला असं वाटतं की प्रत्येक गावामध्ये marathi शाळेमध्ये गोरगरिबांची मुलींना शिकण्याची संधी ही मिळालीच पाहिजे. आता कसं झालंय, मुलं बाहेरगावी जातात, त्याचे अं, मुलांना शिक्षणासाठी फी वगैरे भरपूर भरावी लागते, पण marathi शाळेचं शिक्षण किती छान असतं हे आता marathi शाळेतून आता किती अं, मुलं म्हणजे आता सध्या म्हणा ऑफिसर झालेलेच आहेत, नेव्हीत भरती म्हणा कोण हे, पण त्या marathi शाळेच्या माध्यमातूनच ती वरती गेलेली होतात मुले.
यशस्वी होता तुम्हाला. अजून काय वाटतं तुम्हाला marathi शाळेबरोबर?
marathi शाळेबरोबर आता महिला बचत गटासाठी मी काम करते. प्रत्येक महिलेला रोजगार मिळणं गरजेचंच आहे. माय आमच्या अ, गावामध्ये जवळजवळ पस्तीस गट आहेत. त्या पस्तीस गटामध्ये रोजगार मिळवण्याचं काम मी केलेलंच आहे. नाही मग प्रत्येक गटाला एक पाच लाखाचं कर्ज प्राप्त करण्याचं आणि अ, दोघी तिघींना आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेत. किंवा महिलेने डंक घेतले, कोणी शेवयाचं मशीन, कोणी आटा चक्की घेतली, कोण महिला आता गावामध्ये अ, कुणाला म्हणजे कुक्कुटपालनाचं करायचं आहे, असे म्हणजे सगळं अ, आपल्या
मशीन. पैसे तर आर्थिक सक्षमीकरण केलेलं आहे तुम्ही.
महिलांना
काय वाटते साहेब देतील फंड तुम्हाला?
देणार नक्की. पाटील साहेब आमच्या गावी आले होते एकदा, तेव्हा त्या त्यांनी सांगितलं तुम्ही महिलांच्यासाठी काम करत आहात, तर त्यांनी आम्हाला आमच्या सरपंच साहेबांना सांगून आम्हाला एक अ, गाळा उपलब्ध करून दिलाय.
हम्म.
म्हणजे ग्रामसंघाचं एक ऑफिस आम्हाला तयार करून दिलंय. त्यामध्ये आम्ही अ, महिलांना कसं आणि अ, गावामध्ये एक मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये आमची अ, प्रत्येक महिन्याला एक मीटिंग होतीच.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं महिलांसाठी करण्याची माझी खूप, आणि आता संधी मिळाली तर ती संधी काही आपण सोडणार नाही.
काय वाटते पहिलं काम कुठलं कराल तुम्ही?
निवडून आल्यानंतर पहिल्यांदा कुठलं काम हातात घेणार?
आता गावामध्ये तर साहेबांनी आमच्या काही ठेवलं नाही, पण महिलांसाठी सक्षमीकरण करण्याचं काम मी नक्की करेन आणि मुलांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करेन. तर माझ्या त्या ग्रामसंघात अ, जी आपल्या अ, मतदार याच्यामध्ये आहेत ना, ती सात गणं बरोबर आमच्या रणरागिणीला जोडली गेली. म्हणजे गिजवणे आत्या ही जी सात गावे आहेत ना, ती आमच्या रणरागी म्हणजे ग्रामसंघाचा वरचा टप्पा तो जो आहे तो रणरागिणीचा, तो तो त्या संघाला जोडला गेला.
त्याने काय होतं मग?
त्यांनी एकत्र कर म्हणजे आमच्या जिथं ज्या निधी येतात त्या आम्ही अ, ग्रामसंघाला ज्या हव्या आहेत त्या आम्ही रणरागिणीकडून मागून घेतो.
म्हणजे आता अं, सात गावच्या महिलांशी कम्युनिकेशन होतं तुमचं किंवा एकमेकीला मदत होती तुम्हाला?
मदत होते, म्हणजे आम्हाला कुठली निधी मिळते, म्हणजे प्रत्येक गावाला आमच्या जवळजवळ आमच्या गावालाच चौदा तेरा लाख वीस हजार मिळाली. अ, बँकेकडून कर्ज मिळाले महिलांना, ते कर्ज वाटप केले. सी आर एफ म्हणून वेगळं मिळतंय, परत फिरतं भांडवल म्हणून महिलांसाठी वेगळं मिळतंय. आणि गावामध्ये ज्या महिला ज्यांनी परित्यक्ता, ज्या विधवा परित्यक्ता ज्या महिलांना म्हणजे कोणच नाही, मुलबाळ नाही आहे त्या महिलांना, ज्या महिलेला खरंच आपल्याला गरज आहे त्यांना आर्थिक मदत देण्यात देण्याचं काम देखील करतो. ज्या महिलेजवळ आता ठीक आहे त्यांची तब्येत बरी नाही, त्यांना अ, कुठं रोजगारला पण जाता येत नाही, अशा महिलांना त्या ग्रामसंघामार्फत आम्ही पैसे देतो त्यांची तब्येतीसाठी.
ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्या भाजपाला सहकार्य करतील की तुम्हाला राष्ट्रवादीला?
राष्ट्रवादीला सहकार्य.
का बरं असं का वाटतंय तुम्हाला?
कारण साहेबांचं तसं कामच आहे ना, त्याच्यामुळं आता बांधकाम कामगार योजनेमार्फत महिलांना आता किती त्यातून हे मिळाले, आता मुलांसाठी शिष्यवृत्ती मिळते, नंतर ते अ, ज्या अ, महिलांची डिलिव्हरी झाली त्यांच्यासाठी पैसे मिळतात, परत अ, लग्नासाठी पण त्यातून पैसे मिळतातच. बांधकाम कामगार मधून महिलांना एवढी आर्थिक मदत होते, मग महिला दुसरीकडे कशाला मदत कर हे करतील मतदान, आपल्याला इथे एवढं मिळतंय तर.
जे लाडक्या बहिणी सोबत राहणार आणि लाडके भाऊ?
राहणारच. लाडके भाऊ पण राहणारच.
लाडके भाऊ राहणार. एकंदरीत तुम्हाला काय वाटते मग मतदारसंघात तुम्हाला गुलाल लागणार?
हो हो, नक्की लागणार.
काय सांगाल जनतेला, आव्हान करा निवडणुकीच्या अनुषंगाने. खूप चांगलं नॉलेज आहे तुम्हाला, तुमच्या या अनुभवाचा या मतदारसंघातील जनतेला फायदा व्हावा.
मी आता जनतेला एवढंच सांगेन, जिल्हा परिषदसाठी शैलजाताई पाटील उभे आहेत, पंचायतसाठी प्रियंकाताई देसाई व मी सुनीता देसाई उभे आहे. तुम्ही आम्हाला बहुमताने अ, विजय करावे, कारण आम्ही तिघी मिळून तुमच्या मतदारसंघामध्ये अ, महिलांच्यासाठी महिला आरक्षण आहेच, तर त्यांच्यासाठी आम्ही नक्की सक्षमीकरणाचा प्रयत्न करू. आणि लक्षात असू दे, घड्याळ दोन बटन घड्याळ.
तर मंडळी ऐकलात आपण सुनीताताई पूर्ण त्यांचा परिचय त्यांना तुम्हाला आला असेल. ग्रामसंघाच्या त्या अध्यक्ष आहेत. रणरागिणीच्या माध्यमातून सात गावाशी या अ, ग्रामसंघाच्या माध्यमातून त्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि योगायोगाने असं आहे की रणरागिणीला जोडल्यानंतर त्या पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या उभा राहिलेल्या आहेत. म्हणजेच की या रणरागिणीच्या माध्यमातून त्या पुढे आलेल्या आहेत आणि आता सदस्य जर झाल्या तर या रणरागिणीच्या माध्यमातून आणि या सदस्यपदाच्या माध्यमातून या साथी गावांना त्यांचा फायदा होणार आहे. त्यांचे जे पती आहेत ते हिरलगी गावचे सरपंच आहेत. त्यांनी आदर्श गाव, एक मॉडेल गाव बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोट्यावधीचा निधी आणलेला आहे. ते त्यांच्या पाठीशी उभे आहेत. सतीश पाटील त्यांच्या पाठीशी उभे आहेत. मंत्री हसन मुश्रीफ त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांचा अनुभव पाहता महिलांच्यासाठी खूप काही करण्याचं त्यांची तळमळ आहे आणि अगदी मनापासून ताई या काम करत असतात गावामध्ये आणि त्याच पद्धतीने इतर गावामध्ये काम करण्यासाठी त्यांनी एक संधी हवी आहे आणि ती संधी मागायला आज ते आपल्या या नवीन एपिसोडमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांनी संधी मागितलेली आहे. त्यांना एक वेळ संधी द्या, गावचा या मतदारसंघाचा विकास करतील असंच त्यांनी आज या पॉडकास्टच्या दरम्यान धुरंधर पॉलिटिक्स या एपिसोडच्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi nitin more.